Shani Shingnapur देवस्थानात गेल्या काही महिन्यांपासून एकामागून एक वाद निर्माण होत होते. एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांची भरती, बनावट ऍपमधून आर्थिक गैरव्यवहार आणि देवस्थानच्या समिती स्थापनेचा राजकीय वाद, या सगळ्यांच्या केंद्रस्थानी असलेले नितीन शेटे यांनी काही दिवसांपूर्वी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना समोर येताच शनी शिंगणापूरसह संपूर्ण राज्यात खळबळ माजली होती. आत्महत्या आहे की राजकीय दबावातून घेतलेला टोकाचा निर्णय, अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय you twenty four news Marathi. आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत असेच काही अनुत्तरित प्रश्न. Ahilyanagar जिल्ह्यातील सुप्रसिद्ध देवस्थान असलेल्या शनी शिंगणापूरचे विश्वस्त नितीन शेटे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे खळबळजनक घटना समोर आली आहे. नितीन शेटे यांनी सोमवारी सकाळी आठ वाजता त्यांच्या राहत्या घराच्या छताला दोर लावून आत्महत्या केल्याचे दिसून आले. या घटनेमुळे शनी शिंगणापूरमध्ये खळबळ उडाली आहे. नितीन शेटे हे सध्या Shani Shingnapur देवस्थानाचे उपकार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्यांनी आत्महत्या केल्यानंतर शनी शिंगणापूरमध्ये एकच खळबळ उडाली. पोलिसांनी त्यांचा मृतदेह खाली उतरून शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या घटनेमुळे Shani Shingnapur परिसरात शोककळा पसरली आहे. नितीन शेटे हे आमदार शंकरराव गडाख यांचे खंदे समर्थक होते. महिन्याभरापूर्वी एकशे चौदा मुस्लिम कर्मचारी घेतल्यामुळे Shani Shingnapur विश्वस्त कर्मचारी बाबत प्रश्न निर्माण केला गेला होता. त्यानंतर या कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्यात आले होते. तसेच देवस्थानची बनावट ऍप तयार करून अफरातफर करण्यात आली आणि अनेक आर्थिक गैरव्यवहार देखील झाले होते. यानंतर राज्य सरकारकडून शिर्डी आणि पंढरपूरच्या धर्तीवर Shani Shingnapur मंदिर समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला होता. मंत्री फडणवीस यांनी पावसाळी अधिवेशन काळात ही माहिती सभागृहात दिली होती. आमदार विठ्ठलराव लंघे यांनी याविषयी सभागृहात लक्षवेधी काम केलं होतं. या पार्श्वभूमीवर नितीन शेटे यांची आत्महत्या चर्चेचा विषय ठरत आहे. पोलिसांनी त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविलेला आहे. आता काय निष्पन्न होतं याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र त्यांच्या आत्महत्येचा आणि भ्रष्टाचार प्रकरणाच्या चौकशीचा काही संबंध असेल का याविषयी सध्या तर्कवितर्क काढले जात आहेत. पोलिसांनी अद्यापही या घटनेबाबत काही माहिती दिलेली नाही. त्यामुळे पुढील चौकशीत काय समोर येणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. या माहितीचं संकलन केलं होतं आमचे प्रतिनिधी शिवहरे मस्के यांनी. या घटनेबाबत एकंदरीत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.